नाही, कालच संपूर्ण देशामध्ये dharmaveer 2 हा पिक्चर त्या ठिकाणी रिलीज झाला आणि संपूर्ण देशात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी dharmaveer 2 या पिक्चरसाठी मिळत आहे. dharmaveer हा पिक्चर आल्यानंतर खऱ्या अर्थाने धर्मवीर आनंद दिघे साहेब काय आहे आणि त्यांनी काय केलंय असंख्य शिवसैनिकांसाठी, त्याचबरोबर ठाणे असून संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक शिवसैनिकाला त्या ठिकाणी घडवण्याचं काम त्या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी केलं होतं. त्याच धर्तीवर dharmaveer 2 हा पिक्चर या ठिकाणी काल रिलीज झाला. आज संपूर्ण pune शहर आणि हडपसर मतदारसंघामध्ये आम्ही या भागातील सर्व नागरिकांसाठी, सर्व शिवसैनिकांसाठी dharmaveer 2 हा पिक्चर या ठिकाणी मोफत ठेवलेला आहे. लवकरच या ठिकाणी अभिनेते प्रवीणजी तरडे, प्रसाद ओक आणि सर्व अभिनेते या ठिकाणी येत आहे. त्यानंतर या ठिकाणी पिक्चर चालू होणार आहे. गेले 2 वर्ष हडपसर मतदारसंघामध्ये मी काम करीत आहे आणि काम करीत राहिलेलो आहे आणि हडपसर मतदारसंघ हा शिवसेनेला मिळावा म्हणून आम्ही वरिष्ठ नेत्यांकडे, त्याचबरोबर शिवसेनेचे मुख्य नेते आणि त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री आदरणीय eknath shinde साहेबांकडे कळवलेलं आहे की हडपसर मतदारसंघ असेल, वडगाव शेरी असेल, खडकवासला असेल, हे 3 मतदारसंघ तरी शिवसेनेला मिळाले पाहिजे. 2019ला एकही जागा या ठिकाणी शिवसेना पक्षाला मिळाला नव्हती. किमान 2 ते 3 जागा तरी pune शहरातल्या 8 मतदारसंघापैकी मिळाव्या. भविष्यामध्ये या ठिकाणी शिवसेना वाढले पाहिजे, शिवसेना तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे म्हणून ते या ठिकाणी आमदार झाला पाहिजे यासाठी आम्ही मागणी केली. ज्यांनी गद्दारी केली त्यांना धडा या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी त्या ठिकाणी केलेला आहे. त्याच धर्तीवर आज आपल्याला पिक्चरच्या माध्यमातून धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी काय कार्य केले हे पिक्चरच्या माध्यमातून आमच्या सर्व शिवसैनिकांना या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
Dharmaveer 2चा टायमिंग पण.
नाही, बघा, आत्ता काल dharmaveer 2 हा पिक्चर रिलीज झाला. काही कारणास्तव कोणाला पण काल त्या ठिकाणी रिलीज केला, परंतु सर्व शिवसैनिकांना पिक्चर अतिशय आवडलेला आहे, कारण कालच त्याला अतिशय प्रतिसाद या ठिकाणी मिळाला आहे. जरी इलेक्शनच्या तोंडावर जरी असलं तरी निवडणुकीच्या याच्याशी काही घेणे देणे नाही, फक्त शिवसैनिकांना त्यामध्ये नागरिकांना काय काम केलं हे बघायला मिळालं, एवढंच या निमित्ताने काल ओपनिंग केलं.